नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचे पैसे पडण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे जर बघायचं असेल तर आपल्याला जेणेकरून आपल्याला एक त्या ठिकाणी नवीन नियम आठवली त्या ठिकाणी केलेली आहे. तर अशा पद्धतीची नियम आठवली आहे की सर्वांना काही तलाट्याकडे गेल्यानंतर ती गोष्टी तलाठी तुम्हाला सर्वांना माहिती सांगेलच. त्याबद्दल विषय असा आहे की तुमचे पैसे पहिलं पडत नसतील किंवा पडत असतील तर आता त्याला काय करावं लागेल. तर मी आहे दयानंद पुंडे. आज आपलं शेतकरी ब्रँड या नावाचं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जेणेकरून जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यापर्यंत पोहोचाव असे शेअर करा. तर आपल्याला केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे जर पैसे घ्यायचे असतील किंवा अकाउंटला पडायचे असतील तर त्यासाठी आपल्याला फार्मर I D हे काढावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला ऑनलाईन सेंटरला किंवा तलाट्याकडं आपला आधार कार्ड आणि सर्वे नंबर हे दोन गोष्टी घेऊन गेल्यानंतर आपल्याला तिथली फॉर्म फार्मर I D ही तुम्हाला दिली जाईल. जेणेकरून आपल्याला जी फार्मर I D दिली जाईल त्याच्यावर तुमचं टोटल क्षेत्र किती आहे काय नाही हे सर्व कळेल शेतकऱ्यांनो. आणि एक विषय, शेत तलाट्याकडे गेल्यानंतर सात बारा आठ जरी काढायचं असेल तुम्ही फार्मर I D सांगितली, तुमचा पूर्ण डाटा त्या ठिकाणी निघायला जाईल. एवढंच आहे की तुम्हाला फार्मर I D काढणं ही खूप महत्त्वाचे आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करायला विसरू नका. काही अडचण जर आली असेल त्याबद्दल तर माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा. मित्रांनो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.